तर मित्रांनो, मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे, सारंग आता गाडीमधून जात असतो. जाता जाता तो मस्त छान सावलीच्या आवाजातलं विठ्ठलाचं गाणं ऐकत असतो. त्याला ते गाणं खूप आवडत असतं. तो त्यात मंत्रमुग्ध होऊन ते गाणं ऐकत असतो आणि त्यात वाहत जात असतो. त्याला सावलीच्या घरचे, तिच्या गावाकडचे सगळे क्षण आठवत असतात. त्याचा कसा आदर सत्कार तिथे केला गेला, सगळ्यांनी त्याचा किती मान सन्मान केला, सावलीने किती काळजी घेतली, हे सगळं काही त्याला आठवत असतं आणि तो खूप खुश होत असतो. रस्त्यामध्ये दोन माणसं प्लॅन करत असतात की सारंगच्या गाडीखाली त्यांची पाळलेली जी कोंबडी असते, जी ऑलरेडी मेलेली असते, ती टाकायची आणि सारंगला त्यात अडकवायचा, असा त्यांचा प्लॅन असतो. दुसरा माणूस म्हणतो, पण जर तो माणूस हुशार निघाला आणि त्याने आपल्याला पकडलं तर? तेवढ्यात हा आधीचा माणूस म्हणतो की तसं होणारच नाहीये, आपण सगळ्यांना मॅनेज केलेलं आहे, अगदी वरपर्यंत माझी ओळख आहे आणि इन्स्पेक्टर देवांना सुद्धा मी मॅनेज केले, त्याच्यामुळे तू काळजी करू नको. सारंग तिथून जात असतो. तेवढ्यात हा माणूस त्याच्या चाकाखाली ही मेलेली कोंबडी फेकतो आणि खूप मोठ्या मोठ्याने एक माणूस रडायला लागतो आणि दुसरा म्हणतो, अरे शांत हो जरा, शांत हो. आणि सारंग तेवढ्यात खाली येतो आणि तो म्हणतो, मी पाहिलंय तुम्हाला, माझी यात काहीही चूक नाहीये, तुम्ही मुद्दाम माझ्या गाडीच्या चाकाखाली तुमची कोंबडी फेकलेली आहे. ती माणसं म्हणतात, हे बघा तसं काही नाहीये, तुम्ही काय आम्हाला खोटं ठरवताय का, तसं काहीच नाहीये, आमची जी कोंबडी आहे ना तुमच्या गाडीच्या चाकाखाली येऊन मेलेली आहे. आणि आता सारंगवरती ते आळ घेत असतात आणि त्याला नुकसान भरपाई भरपाई वगैरे द्यायला लावत असतात. सारंग म्हणतो की नाही नाही, माझी यात काही चूक नाहीये. तेवढा तो दुसरा माणूस त्याच्या अंगावर त्याला मारण्यासाठी धावून येतो. सारंग म्हणतो, हे बघा एवढ्याशा गोष्टीसाठी उगाच एवढा मोठा इश्यू करू नका, नाहीतर तुम्हाला खूप महागात पडेल. आता तो माणूस म्हणतो की धमकी देताय का? सारंग म्हणतो नाही, धमकी नाही, पण व्यवस्थित सांगतोय. आता हा आधीचा माणूस म्हणतो की चला पोलीस स्टेशनला, मग तुम्हाला सांगतो धमकी काय असतं ते. सारंग म्हणतो ठीक आहे चला मग. इकडे इन्स्पेक्टर देवा हे पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात, ज्यांनी सारंगला गुंडांच्या तावडीमधून वाचवलेलं असतं. आणि ते आल्यानंतर सगळेजण कामाला लागलेले असतात, कारण त्यांना सगळेजण खूप घाबरत असतात. त्यांना पोलीस स्टेशन अगदी नीट क्लीन, जागच्या जागी सगळ्या वस्तू पॉश असं हवं असतं. आता त्या येणार म्हटल्यानंतर सगळेजण अगदी व्यवस्थित कामाला लागतात, साफसफाई करायला लागतात. तेवढ्यात आता ते आतमध्ये आलेले असतात आणि तिथे एक कॉन्स्टेबल असतात. त्यांना येऊन म्हणतात की काय सगळं व्यवस्थित झालंय ना, छान नीटनेटकं ठेवलंय ना. तेवढ्यात ते घोरपडे नावाचे जे कॉन्स्टेबल असतात ते म्हणतात, हो साहेब, सगळं काही आम्ही ठीक केलेलं आहे. तेवढ्यात आता एका चहाच्या कपवरती मिस्टर देव इन्स्पेक्टर देवांची नजर पडते आणि ते म्हणतात की हा कप इथे काय करतोय, त्याचं काम झालंय ना, आता त्याला त्याच्या जागेवर पोहोचवा. आता इन्स्पेक्टर घोरपडेंना समजतच नसतं. नंतर त्यांना कळतं की चहाचा कप हा कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकायचा आहे. तेव्हा ते म्हणतात की हो बरोबर, तुम्ही म्हणाला ते आत्ता कळलं मला, चहाचं काम झालेलं आहे, सो कप उचलून कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकायचा आणि ते मी करतोय. आणि तो जाऊन टाकून देतो. आता तो म्हणत असतो की सर बघा ना, तुम्ही यायचे होतात म्हणून सगळं पोलीस स्टेशन छान स्वच्छ केलं आहे, नीट क्लीन व्यवस्थित आहे, तुम्हाला हवं तसं छान वाटतंय ना आता.
तेवढ्यात हा इन्स्पेक्टर देवा म्हणतो की हो, खूप व्यवस्थित केलेलं आहे, पण तुम्ही मला आता सर सर म्हणायचं नाही. सर म्हटलं की कसं शाळेत शिकवणाऱ्या शिक्षकांसारखं वाटतं. मला सर अजिबात म्हटलेलं आवडत नाही, तुम्ही मला बॉस म्हणत जा. आणि हो, पोलीस स्टेशन नाही म्हणायचं तर पोलीस चौकी म्हणायचं. आता ते घोरपडे म्हणतात असं का? आणि हो, तुम्ही मला एवढं मान सन्मान का देताय? आतापर्यंत मला अशी वागणूक कोणीच दिलेली नव्हती. त्यावर इन्स्पेक्टर देवा म्हणतात की मला तू आवडला आहेस रे, खूप छान वाटतो तू मला. आजपासून ना आपण दोघं बेस्ट फ्रेंड आहोत आणि आता या पोलीस स्टेशनमध्ये ना तू मला बॉस म्हणून हाक मारायचं. अगदी छान मस्त आपली गट्टी जमली आता. आणि हो, इथे पोलीस स्टेशनला पोलीस चौकी म्हणायचं, ओके. आता त्या दोघांमध्ये खूप छान मैत्री निर्माण झालेली असते. देवा आता वरती आकाशाकडे बघून म्हणत असतो, काय आवडलं का तुम्हाला तुमच्या मुलाचं हे छान काम करण्याचं ठिकाण? बघा ना पोलीस स्टेशन किती टॉप आहे, अगदी आय टीमध्ये असल्यासारखं वाटतंय मला. I T कंपन्यांमध्ये कसं अगदी नीट क्लीन सगळं तसं आहे व्यवस्थित सगळं. आता एक घोरपडे म्हणतात की सर म्हणजे बॉस, तुम्ही कोणाशी बोलताय? देवाशी बोलताय का? त्याच्यावरती हा देवा म्हणतो नाही, माझ्या आईवडिलांसोबत बोलतोय, कुठेतरी हरवलेत आणि शोध मोहीम सुरू आहे माझी, नक्कीच सापडतील ते, मला विश्वास आहे. असं त्यांचं बोलणं चालू असतं. इकडे आता सावली सगळं घर साफ करत असते. तिला तिलोत्तमाने शिक्षाच दिलेली असते, म्हणजे ऐश्वर्याने दिलेली असते. तिलोत्तमाने तिला शिक्षा द्यायला सांगितलेलं असतं आणि ऐश्वर्याने सावलीला तिच्या चुकीची शिक्षा म्हणून पूर्ण घर साफ करायला लावलेलं असतं. वसुंधरा आता पायऱ्यांवरून सगळं पुसत पुसत येत असते. तेवढ्यात ऐश्वर्या वरून येत असते आणि ज्या बादलीमध्ये तिने पाणी घेतलेलं असतं ती बादली स्वतःच्या पायाने लोटून देते आणि म्हणते सॉरी, चुकून धक्का लागला, साफ करशील ना तू सगळं? सावली म्हणते हो करेन मी. आणि ऐश्वर्या तिथून निघून जाते. इकडे आता सरू मावशी आलेल्या असतात आणि त्या म्हणतात सावली दे, मी करते सगळं साफ. सावली म्हणते नाही नाही कशाला, मी करते ना. असंही या निमित्ताने मला माझ्या घरच्यांची सासरच्यांची सेवाच करते करता येईल आणि घरातला प्रत्येक कोपरा मला कळेल तो कसा आहे हे मला समजून घेता येईल. गावाकडे मी माझं सगळं घर अगदी शेणावे, पण आता इथे मला हे सगळं क- करायला मिळते आणि आपलं स्वतःचं घर साफ करायचं असेल तर त्यात लाज कसली. मला तर आनंदच होतो हे सगळं करत असताना आणि मला ही संधी मिळाली आहे असंच मी समजते. इकडे आता बबलू आणि सोहम एका म्युझिक डिरेक्टरला भेटण्यासाठी आलेले असतात. बबलू सोहमला म्हणत असतो की त्या म्युझिक डिरेक्टरला भेटण्यासाठी का गेला होतास तू? सोहम म्हणतो अरे असं काय करतोय, माझं शिक्षण कंप्लीट झाल्यानंतर रूपम कॉस्मेटिक्सला जॉईन हो, पण मला तसं करायचं नाहीये, मला म्युझिक इंडस्ट्रीमध्ये एंट्री करायची आहे आणि एक वेगळं नाव माझं स्वतःचं निर्माण करायचं आहे. बबलू म्हणतो अच्छा, म्हणजे गायिका तारा वझे आणि डायरेक्टर सोहम मेहेंदळे असंच ना? त्याच्यावर आता हा म्हणतो सोहम की हो बरोबर आहे तसंच, पण त्यासाठी मला आईला प्रेझेंटेशन द्यावं लागेल आणि म्हणून मी हा रिसर्च करतोय की मला म्युझिक इंडस्ट्री का जॉईन करायची आहे आणि माझा इंटरेस्ट का आहे हे सगळं तिला पटवून द्यायचं आहे मला, आणि म्हणूनच मी आज या म्युझिक डिरेक्टरला भेटायला आलो होतो. तेवढ्यात हा बबलू म्हणतो पण याची सगळी इन्फॉर्मेशन तुम्ही तारा मॅडमांकडनं का घेत नाही? सोहम म्हणतो बरोबर आहे तुझं, आणि तो आता ताराला फोन लावतो.
तारा काही आता बबलूचा आणि सोहमचा फोन उचलत नसते, कारण तिच्यासोबत भैरवी असते आणि म्हणून ती फोन उचलत नसते. भैरवी म्हणते, अगं तारा फोन घे, कोणाचा तरी महत्त्वाचा असेल. त्यावर तारा म्हणते, नाही गं, स्पॅम कॉल होता म्हणून नाही रिसीव्ह केला. भैरवी म्हणते, तुला सध्या खूपच स्पॅम कॉल यायला लागले नाही का? तारा म्हणते, काही नाही गं. आणि त्या दोघीजणी आतमध्ये येतात. तिलोत्तमाकडे ते आलेले असतात. इकडे सावली तिचं काम करत असते आणि फरशी पुसत असते. सगळं काही घर ती स्वतःच्या हाताने साफ करत असते. बबलू इकडे सोहमला म्हणत असतो की सोहम, तुझं काही खरं दिसत नाही मला, प्रेमात तर तू पडला आहेस, पण आता पुढे काय करायचं? आता सोहम म्हणतो की ताराच्या आजूबाजूला ना सासू मॉम असतील म्हणून तिने फोन नाही उचलला, ती खूप घाबरते त्यांना ना म्हणून. आणि माझी खात्री आम्हा दोघांमध्ये नक्कीच कोणीतरी तिसरा माणूस येईल जो आम्हा दोघांना एकत्र आणेल आणि आमची जी ही नैया आहे ती पार करून देईल आणि लवकरच देव अशा माणसाला आमच्या आयुष्यामध्ये पाठवणार आहे. इकडे आता भैरवी आणि तारा तिलोत्तमाशी बोलत असतात, तिला भेटण्यासाठी आलेले असतात. तिथे ऐश्वर्या पण आलेली असते. भैरवी म्हणत असते की तिलोत्तमा, तुला तर माहिती आहे की लग्नाआधी सावली ही ताराची असिस्टंट होती, तिचं सगळं स्केड्यूल तीच मॅनेज करायची, तिचं रुटीनसुद्धा ती मॅनेज करायची. आता ती नाही आहे तर ताराची खूप फजिती होते. मग मला असं वाटतं की तुझी हरकत नसेल तर मी सावलीला परत कामावर घेऊ का? आता तिलोत्तमा मनातल्या मनात विचार करते की असं ही सावली इथे घरात राहिली तर सारंगच्या समोर राहील आणि बाहेर गेली तर त्याच्या नजरेआड राहील आणि मलाही असंही घरात नकोय. त्यामुळे ती म्हणते की ठीक आहे ना. तेवढ्यात ऐश्वर्या म्हणते, असं काय म्हणताय तुम्ही, सावली तुमच्याबरोबर नाही येऊ शकत, कारण विचार करा ना जरा, सावली जर ताराची असिस्टंट बनून छोटं काम करत राहिली तर आमच्या मेहेंदळे कुटुंबाची किती मोठी बदनामी होईल. आणि नाही नाही, सावली असं नाही करू शकत, ती बाहेर तुमच्या मुलीची असिस्टंट म्हणून नाही येऊ शकत. मला नाही वाटत भैरवीजी तुम्ही तिला घेऊन जायला हवं असं. तेवढ्यात भैरवी म्हणते, अगं असं काय करते ऐश्वर्या, ती हे काम नक्कीच करू शकते आणि ती आत्तापर्यंत करत आली आहे म्हणून मी म्हणते. आणि असंही तिलोत्तमा जरा विचार कर, तुझं आणि तिचं सासू सुनेचं नातं आहे असं मला वाटत नाही, कारण सावली तिथे फरशी पुस पुसत असते आणि भैरवीने हे सगळं पाहिलेलं असतं. तिलोत्तमा सुद्धा विचार करते की ऐश्वर्याने ही शिक्षा दिली सावलीला आणि तिच्याकडे ती रागाने बघत असते. इकडे भैरवी म्हणत असते, तिलोत्तमा तू तिचा सून म्हणून स्वीकार केलेला नाहीये, ही गोष्ट जर बाहेर पसरली तर काय होईल, तुमची किती बदनामी होईल नाही का? तसं होण्यापेक्षा जर सावली आमच्याकडे कामाला आली तर तिची बदनामी होणार नाही आणि तुमचीही बदनामी होणार नाही. आता भैरवी न कळतपणे तिलोत्तमाला जणू काही धमकीच देत असते की तू जर सावलीला माझ्यासोबत पाठवलं नाही तर मी बाहेर जाऊन सांगेल की सावली आणि तिलोत्तमा यांच्यात काय नातं आहे आणि सावलीला मेहेंदळे कुटुंबाने सून म्हणून स्वीकारलेलंच नाहीये. तिलोत्तमा म्हणते की भैरवी, आत्तापर्यंत ना आपल्या मैत्रीमध्ये अंतर होतं आणि ते तू कधीच क्रॉस केलं नाही, पण आज मला असं वाटतंय की आपल्या मैत्रीचा वापर करून तू व्यवहार करायला आली आहेस, तसा वास येतोय मला तुझ्या मैत्रीतून. तेवढ्यात भैरवी म्हणते, नाही ग, असं काहीही नाहीये, मी फक्त प्रॅक्टिकली विचार करते, तूही प्रॅक्टिकली विचार करून बघ ना की जर ही सावली या घरात नसेल, तुझ्या नजरेसमोर नसेल तर तुलाही बरं वाटेल आणि माझंही काम होईल नाही का?
तेवढ्यात तिलोत्तमा म्हणते, पण मला नाही वाटत ही मुलगी तुझ्यासोबत येईल, कारण काय ना, तिला ह्या घरात राहण्याची, हे ऐश्वर उपभोगण्याची, एवढ्या मोठ्या बंगल्यात राहण्याची सवय झालेली आहे आणि तिचा हाच प्लॅन होता ना, म्हणून तर ती ह्या घरात घुसली आहे. आता ती ह्या घरातून बाहेर पडणं शक्य नाहीये. मला असं वाटतंय ती तुझ्यासोबत येणारच नाही. भैरवी म्हणते, म्हणजे तू हा सगळा निर्णय सावलीवर सोपवतेस असं समजू का मी? तिलोत्तमा म्हणते, काय, तिच्यावर कशाला मी कुठला निर्णय सोपवणार ना? भैरवी आता तिलोत्तमाला घोळात घेत असते आणि तिला मॅनिप्युलेट करण्याचा प्रयत्न करत असते. तर मग बघूया आता भैरवी आणि तिलोत्तमा त्यांच्यात काय वाद होत आहेत ते, आणि सावली ही बाहेर पडते का ताराची असिस्टंट म्हणून, हे सगळं नक्कीच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मग अशाच अपडेटसाठी तुम्ही आमच्याशी कनेक्टेड राहा. धन्यवाद.